तर ठाकरेंच्या या शिबिराचा टीझर आता रिलीज झालेला आहे. नाशिकमध्ये उद्या होणाऱ्या शिबिराचा टीझर आता बाहेर झालेला आहे. टीझरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण, संजय राऊतांनी हा ट्वीट केलेला आहे. हा टीझर जो आहे तो ट्वीट केलेला आहे. पण पाहतोय बाळासाहेब ठाकरेंचं भाषण या टीझरमध्ये समाविष्ट आहे आणि संजय राऊतांनी हा टीझरचा व्हिडिओ शेअर केला आहे. उद्या नाशिकमध्ये ठाकरे गटाचा निर्धार मेळावा होणार आहे. पाहूयात या टीझरची एक झलक.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, Jai Maharashtra. आज तुफान गर्दी दिसते. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच भाजपवाले. हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे, जाती पोट जातीत मारामाऱ्या लावून मजा बघताय. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे 100 बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.